या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यातील 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्यांचा गाडा गेल्या 2 ते 4 वर्षापासून प्रशासकांच्या हाती आहे. सर्वोच्च न्यायालयानं 31 जानेवारी 2026पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक प्रक्रिया पार पाडण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले होते. त्यानंतर निवडणूक आयोगानं संपूर्ण तयारी करत नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्या आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज मंगळवारी सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. यावेळी सॉलिसिटर जनरल यांनी या प्रकरणात आणखी वेळ वाढवून देण्याची मागणी केली. ही मागणी मान्य करत सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाची पुढील सुनावणी शुक्रवार 28 नोव्हेंबर रोजी ठेवली आहे. त्यामुळं सुनावणी लांबल्यानं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर टांगती तलवार कायम असल्याचं बोललं जातंय. आजच्या सुनावणीत solicitor general advocate Tushar Mehta यांनी बाजू मांडली.